काका नमस्कार,
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव सांगा,
शिवाजी केरू कोळपे,
पूर्ण पत्ता.
संगम माहुली, जिल्हा तालुका सातारा.
ठीक आहे काका, मला तुम्ही सांगा, हा तुमचा छोटासाच गोठा आहे बरोबर ना?
हो, छोटासा. हो आहे.
तर हे किती वर्षापूर्वीचा गोठा आहे?
तो आहे की जवळजवळ दहा वर्षे झाली याला.
दहा वर्ष झाले का?
हम्म, दहा वर्ष झाली.
होय. आता ह्याची सुरुवात तुम्ही कशी केली होती?
हे एका म्हशी बसून केली.
एका म्हशीपासून का?
हम्म, हे काय हे एका म्हशी हे एका म्हशीपासूनच ते आम्ही रेड्या ठेवून ठेवून पाहिजेच पाहिजेच केली.
किती? होय का?
हम्म.
बर. आता ज्यावेळेस तुम्ही ह्या गोट्या ज्यावेळेस काम केलं त्यावेळेस ह्या गोट्याला खर्च किती आला होता?
ते जवळजवळ याला ऐंशी ऐंशी नव्वद हजार रुपये आले ते.
गोट्याला का?
हम्म, गोठ्याला.
होय. आणि त्यावेळेस पहिल्यांदा म्हशीपासून एका म्हशीपासून चालू केलं तर.
हम्म, चालू केलं.
बर. आता मला तुम्ही सांगा, ही म्हस कोणत्या जातीची?
हे दुगलमधले, मोरा दुगल.
मुरा दुगल का?
हम्म, मोरा दुगलमध्ये.
होय का?
हम्म.
बर. आता आपल्या गोट्यामध्ये टोटल म्हशी किती आहेत?
म्हशी चार आहेत आणि दोन रेडका आहेत, तीन रेडका आहेत बाहेर पाठीमाग, म्हणजे बाहेर बांधलेले.
होय, बाहेर बांधल्यात का?
हम्म, बाहेर बांध.
बर. आता मला तुम्ही सांगा, आता किती म्हशी म्हणलात?
हे चार म्हशी.
चार म्हशी. आता चार म्हशीचं आपल्या दूध किती जातं दिवसाला?
हम्म. जे आता की दहा आणि नाही, त्यातले दोनच देतात आता.
बर, आता दोनच दूध देतात.
हम्म, दोनच देतात.
होय. बाकीच्या गाभण आहेत का?
हम्म, सास हा, बाकीच्या तीन गाभण आहेत.
बर. आता मला तुम्ही सांगा, ही तुम्ही जी यावेळेस सुरुवात केली होती तर ह्याच्याच पासून सगळं हे उत्पन्न तयार झालेलं आहे का?
तयार झालेले.
होय का?
हम्म.
बर.
हे काय तर ही रेडी बघा, ही जी आहे, ही ही हा म्हशीची रेडी.
हा.
अहो, इकडे गाभण आहे ती.
होय का?
या का सर, खाली सर. हो, हा म्हशीची रेडी त्या कोपऱ्यांमध्ये आहे. हो, त्या कोपऱ्यामध्ये आहे.
कोणत्या? होय का? ह्या म्हशीची का रेडी?
हम्म, हा, ह्या म्हशीची रेडी ही सात लिटर एका टायमाला चालते.
किती लिटर देते?
ती सात लिटर एका टायमाला सात.
एका टायमिंगला सात लिटर.
हम्म
दिसताना दिसती होत असली.
हम्म सात लिटर एका टायमाला, सकाळी सात, संध्याकाळी सात.
होय का?
हम्म.
आणि ती पहिली एक नंबरला दाखवली ती किती लिटर देते?
ती ती साडेसात लिटर.
साडेसात लिटर एका टायमिंगला.
हम्म एका टायमाला.
बर. ही दोन नंबर सहा लिटर, म्हणजे बारा लिटर ही देते.
हा, ही सहा लिटर देते. हम्म, ही सहा लिटर. हो.
होय का? आणि आता ही चार नंबर,
हम्म. चार नंबर ते आहे की ही एक आहे ना, ही पाच लिटर देते आता नवीन.
हा ही ही पाच पाच लिटर आहे का?
हम्म, ही पाच लिटर आहे.
पाच लिटर देते ही.
हम्म.
होय. म्हशी बी चांगल्या दिसतात बरं का पण,
आणि आता ही रेडी पहिल्यावर आहे, गाभण आहे त्या म्हशीची.
म्हणजे एक नंबर म्हशीची ही आहे का?
हा हा, रेडी.
पहिला रोज आहे का गाभण?
हा, गाभण आहे. होतो का बघा.
नको, असू द्या.
हम्म.
बर बर. काका
आताशीला किती पाचवा महिना लागलाय.
पाचवा आहे का?
हम्म, पाचवा महिना लागला.
होय. दुधाला चांगले आहेत पण म्हशी तुमच्या.
हा, हे इकडे असं आहे बघा, कॅमेरा मारायचा त्याच्यात पण बसलेली.
हां हां.
हा घास.
बरोबर. म्हशी तुमच्या चांगल्या आहेत पण दुधाला.
हम्म हा
बरं, आता दूध अं, तुम्ही डेअरीला घालता का?
हा डेअरीला पण घालते यार आम्ही, पण असं एस एम एस डिग्री लागेल असं शंभर पर्यंत रेट येतो आम्हाला.
हं. होय का?
हां, ऐंशी नव्वद शंभर हे तीन येतात आठवड्यात. असे बदल थोडा होतो कधी कधी. मग आम्ही ते कॅल्शियम वगैरे चारतो, मग येतं एस एम एस ही चांगल्या प्रमाणे येते.
हां. होय का? बरं बरं. आणि रतिबाला तुम्ही देत नाही?
रतिबल नाही देत डेअरीमध्ये देत.
डेअरीमध्ये देता का? बरं. आता तुम्ही ह्या मशीनला चारता काय?
हे आता ही मका घास आहे,
हां.
हे घास आहे मोर घास आणखी आणि घरचा कडबा आमचा निघाला.
होय का? बरं.
ज्वारी ज्वारीचा कडबा.
होय.
हां,
आणि ह्यांना खुराक वगैरे काय?
खोराक देते गोळी आहे, आणखीन सुग्र ह्या सरकी पेंड आहे, सरकी गोळी आणि चुना, हे आपले चुना मका, चुना मका मिसळून दोन्ही देतात.
सरकी पेंड. होय का?
हम्म हे साधारण तीन तीन किलो चार चार किलो असं मोठं टब भरून ठेवले जातं.
होय. शेती आहे का तुम्हाला?
आहे की शेती थोडी आहे इथं, दीड एकर आहे इथं.
किती आहे? दीड एकर आहे का?
हम्म
होय. म्हणजे शेतीतलं करत करत आपला हा व्यवसाय.
हा हे हे हा वंश आहे.
बर बर. आता मला तुम्ही सांगा, तुम्ही अं, ह्या मशीनला जर आजार वगैरे काय आला तर तुम्ही कुठं नेता किंवा काय करता?
आम्ही आता इथे डॉक्टर बोलावतो किंवा काय नसलं तर मग केंद्र म्हणतो, आमच्या इथं केंद्र जवळ आहे गोलवडीमध्ये.
हां. होय का?
हां,
बर.
ह्याला पण ताप ही आला की आम्ही बघतो ना आठवड्याला तीन दिवसांना, ही खात नसली की त्याला ताप असा बघ ना, इथं ताप बघायचा असतो, हे बघ ताप इथं किंवा इथं, मग असं बघितलं की डोळे बघायचे, मग इथे ते समजा हे खात नाही, मग डॉक्टर बोलवायचे काय झाले, खायला झाले किंवा ताप आलाय काय आलंय, यातनं समजा निरीक्षण करून मग इंजेक्शन वगैरे देतो.
हां. हां. बर बर बर. म्हणजे मस्त काळजी घेताय तुम्ही बघून हं?
हा, काळजी भरपूर घ्यायची किती म्हणजे कसं आहे त्याला हे खाल्लं नाही की आणि इथं असते काय बाबा, हे जे इथे एक हे जर आजारी पडलं का नाही इथं कोरडं पडलं जातं इथं.
हां. कोरडं पडतं का?
हा, इथं कोरडं पडतं हो का अंगाई.
म्हणजे नाक कोरडं पडतं का?
हा, ही कोरडं पडतं.
होय.
हा, आजार आपला ताप हे आला का नाही कोरडं पडतं.
हां. होय.
हा, हे कोरडं नाही आता बघा हे ओलं आहे, बघा हे घाम आलाय.
बरोबर, वलसरपणा.
हा, हे चांगले आहे अगदी, म्हणजे ह्याचं काही नाही, पण याचे आजार पडलं की ही समजा नाक कोरडं पडतं अगदी.
हां हां हां. होय का?
हा,
बरं बरं. काका, तुम्ही अं, तुमचं अं, कुटुंब किती जण, किती माणसं आहेत?
आम्ही आहे की आता तीनच माणसं, एक मुलगा आणि आम्ही नवरा बायको आहे.
हां. होय का?
हम्म हा, एकच मुलगा.
म्हणजे एकच मुलगा आहे का तुम्हाला? होय.
मुलींची लग्न झाली, मुली इतकी देऊन त्यांचे लग्न झाले.
होय का? दोन मुली होत्या, लग्न झाली?
हम्म दोन मुली होते, लग्न झाले ते गेले
होय. बरं, तुम्ही लग्न ज्यावेळेस झाली मुलींची तर तुमचा काय व्यवसाय दुसरा होता का?
हम्म. नाही ना, हाच व्यवसाय.
काय म्हणताय?
हा, हाच व्यवसाय.
ह्याच व्यवसायावर लग्न मुलींची झाली, पर शिक्षण बी त्यांचं ह्यांच्या.
यावेळी हो, पोरांची लग्न बिग्न झाली. त्यांचं हे जेवण झालेलं.
होय का?
हम्म.
बर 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 काका, आणि तुम्ही हा व्यवसाय जेव्हा जेव्हापासून करताय?
तसं आम्ही लहानपणापासून हा व्यवसाय करतो.
होय का?
हा, म्हणजे आई वडील असताना आमचे व म्हशी वगैरे ते घेऊन दिलेले, ते आम्ही राखायला जायचो.
बर. हां.
तिथून मग शाळा काही शिकलो नाही, त्यामुळं हे व्यवसाय ह्योच धंदा केला आम्ही.
हं. होय का?
हम्म.
बर, आता कुटुंब सगळं चालतंय तर आपलं ह्याच व्यवसायावर चालतंय.
याच व्यवसायावर आहे. आम्हाला नोकरी नाही, काय नाही, काय नाही.
होय.
शेती अहो ही म्हशी.
होय का?
हम्म.
हं, बरं बरं. आता मला तुम्ही सांगा की तुम्ही हा व्यवसाय करताय तेव्हापासून तुमच्यात प्रगती काय झाली आहे का?
परवा चांगली प्रगती झाली.
होय का?
हम्म.
काय घेतलंय?
त्यात हे जेव्हा काय आम्ही केसे आता बंगला वगैरे बांधून असं म्हणजे पैसे विषय आता जमा करून आता ते बंगला थोडा बांधणार आम्ही आता, असं झालं ना. आणि पोरींची लग्न झाली.
होय का? पोरींचे लग्न झाली, परत एवढी शिक्षण घे घातली.
हा, पोरींची लग्न झाली. पोर हा पोर पोरगा आता तेरावीला शिक्षण आहे, कॉलेजला आहे, त्याचे फी बी वगैरे ह्याच्यातनच जाते ना.
होय का?
हम्म.
बरं बरं बरं. आणि आता आपला आर सी सी एक घर बांधायला काढायचं आहे.
काढायची की.
बरं बरं. आपला एक छोटासा बंगला बारका.
हम्म.
हं?
करायचा छोटा.
होय. बरं काका, आता ही बाहेर तुम्ही ना इथं गोट्याच्या बाहेर हे कशासाठी केलंय पाण्याचं?
हम्म. ही ही पाणी गुरांना प्यासाठी, धुण्यासाठी हे जे चारा आहे, हे पाणी हे बघा इथं खाली इथं इथं धुयाची इथं पटांगणामध्ये हे रोजचे स्वच्छ स्वच्छता पाहिजे.
हां. हं, ही पाणी पिण्यासाठी केलंय. हा.
हम्म, पिण्यासाठी.
हं, बरोबर.
हे आता पावसानं खडूळ झाले जरा, पावसानं नदीचं हिचं खडूळ पाणी येते.
हां हां. होय. बरं बरं. ज्यावेळेस या गोट्याचं काम केलं तर त्यावेळेस खर्च किती आला म्हणला?
ऐंशी हजार रुपये आला तर.
होय का? बरं बरं
म्हणजे घरचे आम्ही घाम ही आधी आधी थोडे थोडे जसे दूध विकून असे खांबे आधी आणून ठेवले, परत मग पत्रा घेऊन ठेवला, मग तिथनं ही मजुरीच खालची नुसती ऐंशी हजार झाली.
बरं बरं.
गौंडी वगैरे असं बोलवून ही विठा विठा हम्म, थोडं हा तसे जे जमा करून आपले बांधलेलं आहे.
होय, म्हणजे थोडं थोडं जसं आपलं दुधाचे पैसे येतील तसं. होय का?
हम्म.
हं, बरं बरं बरं. आता मला तुम्ही सांगा, जे आपलं शेणखत आहे ते अं, एकदम असं साठवून तुम्ही एकदाच वर्षाला विकून टाकताय का तुम्हाला शेत
नाही, आपल्या शेतीमध्ये वापरतो ते. काय शेतीमध्ये ते काय टाकलेलं आहे बघा, हे आता टाकलेलं आहे.
तुमच्याच शेतीमध्ये वापरता का?
हा, हे आमच्या शेतीमध्ये वापर.
होय, म्हणजे शेती पण जवळच आहे तुम्हाला इथं.
हा, जवळच आहे. आता इथून तुम्ही तिथे गेले तिथे दिसेल अजून, म्हणजे आत पडलेलं ते हे बघा असे पडलेले पुंचके पुंचके पडलेले दिसतात त्या ज्वा ज्वारीच्या ह्याच्यात.
हो हो हो. होय का? बर काका, मला तुम्ही सांगा, तुमच्या आता हाय तर एक दीड एकरच आहे बरोबर ना?
हम्म. हो, दीड एकर.
जर मला तुम्ही सांगा, जर ह्या म्हशी जर नसत्या तर तुम्हाला किती रुपयाचं ते शेणखत आणायला लागलं असतं?
हम्म. अहो आता पाच हजार रुपये ट्रॉली घालावं लागले असते ह्या खतमध्ये.
किती ट्रॉल्या लागल्या असत्या?
ह्या जवळजवळ सहा ट्रॉल्या लागल्या असत्या.
काय म्हणताय?
हा, ते हजार लागलं असतं ते.
साहेब पंचे तीस, म्हणजे तीस हजार रुपयाचं आपल्याला लागलं असतं.
ठीक आहे काका, तुम्ही मस्त माहिती दिली, धन्यवाद.
बरं, धन्यवाद.
आणि मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.